तर नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे आमट्यांना. तर आमट्या म्हणजे काय, आमच्याकडं दहा कोकणात दहा दिवस होळी साजरी केली जाते आणि त्या होळीत आम्ही रात्रीच्या आमट्या वाजवतो.
आम्ही केलेलं संध्याकाळची रेकॉर्ड. हा माझा पण उड उड वा.
आणि तेजसला आमटी दिसले, काढण्याचा प्रयत्न करतोय तो. तर ही आमटी खूप लांब लचक आहे, ही बघा, बघा किती लांब लचक आमटी आहे.
इकडनं जायचं ना.
हो रे बाळा. आम्ही लहानपणी जेव्हा यायचो ना तेव्हा आम भूक लागली की आम्ही करवंद खायचो.
इथनं करणार आहे बघ इकडं.
अरे मला पण द्या.
आता पण तेच करतोय.
आता पण तेच करतोय.
अरे हबा काय काम.
करवंदाची चटणी बनवतात,
अरे हबा.
आमचा मानतो रे
खूप आंबट असतात ते करवंद. काय तो सांगू आता तुम्हाला, लय आंबट.
लोक मारतील असं.
मला दे, ए, माझं दे, मी काढलं ते.
मार मारा तू, टाकून टाकून मारा काय मग, टाकून मारा, भांडा ना.
माझं दे. ए, माझं दे, ए, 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 माझं दे. मी चाललोय.
मला पण तुझा गणपतीला काय काम.
ह्या बघा आमट्या, यांना काटे असतात. तर पहिले काटे साफ करायचे. बघा केविन काटे कशा प्रकारे काटे साफ करतोय.
एवढे छोट्या छोट्या घेतलेल्या. घ्या दोघांनी, दोघांनी घ्या रे एका पुढे पाठी.
तो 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 नो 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 नो.
विरिंग येतोय पहिला.
तुझ्या सगळे जाऊया सकाळ सकाळ दुपारी दुपारी.
संध्याकाळी आम्ही आमट्या आणायला गेलो होतो आणि आमट्या ह्या बघा केविननी होळीमध्ये टाकल्या आहेत आणि आता तो पात्रीवरती वाजवायला चालला आहे.
तू नाही आणली.
तर ते आमटे एकदम पूर्ण लाल लाल झाल्या पाहिजेत.
काय दिसतंय? मला पण पेटवायचं काय?
हा बघा अशा प्रकारे लाल झाल्या पाहिजेत.
पेटवा.
आणि अशा मोठी पात्र असते, त्या पो- पात्रीवरती वाजवायचं असतं.
वाजली वाजली इथे जो वाजली वाजली जो विरेन उठ.
चार गेले असे.
काय? अरे जो वाजली, उठ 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 उठ.
थोबाड लागतं ना त्याचं.
तनू आले, तनू आले.
ए मग दिव्या.
व्हिडिओ काय करता?
जा ना आता नाही.
विजली वाटत.
विजली जा बरं.
लाल लाल इथले हे बघ लाल.
जा जा झाले.
जा. भाव्या.
ए, हे का नाही टाकली? दे, हे पण टाक. हाय ताई. ए.
हे.